आपण कोणाच्या बर्थडेला चाललोय बाबू? काकीकडे, मानसच्या ना? इकडे बघतो भरपूर जोराचा पाऊस येतोय. मला ट्रेन गाडी पाहिली, ट्रेन गाडी आली बघ, ट्रेन गाडी आली बघ, ती बघ ट्रेन गाडी दिसली, ती बघ आहे ना चालली. फायनली आम्ही आलोय रोह्याला आणि आता आमचा अनुप सुद्धा घ्यायला आलाय, पण त्याला माहिती नव्हतं आम्ही सरप्राईज द्यायला आलेलो. तिनेच सरप्राईज आहे आणि निधीची रिॲक्शन बघू शकता. हे सरप्राईज आमची फेल झाली, माहिती पडलं. आम्ही बोलले गपचूप हलवले, त्याला गपचूप थांबले थांबलेली बोलली थांब गपचूप बाबूला पाठवूया. काकीतला पण माहिती होता बरोबर. आली
मी फसवली, मला सांगितलं नाही ना निघाले म्हणून.
गुंडे खुशी बघा, खुशी काय आहे भावांची, भाव मिळाले तर खुशी. त्यांनी जेवण चाललंय बघा आणि चिकन आणि भाकरी बनवते आणि आणि तिच्या इथे किचन यो चिकन आणि भाकरी सुरुवात केली जेवायला सुरुवात बच्चे कंपनीची इकडे. आणि गरम. One happy birthday to you, happy birthday to you. Hi friends, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आम्ही आज निघालोय रोह्याला. तर हे बघा बच्चे कंपनी, बबडी, शिवांश आणि ही सोनू. आम्ही स्टॉपवर आलो आहे, कुरुळ स्टॉपला आहे. तर आज आम्ही म्हणजे रोह्याला जायचं कारण म्हणजे आज गुंडूचा आमच्या म्हणजे माझ्या दिराच्या मुलाचा छोट्या मुलाचा बड्डे आहे पाचवा, तर त्यासाठी आम्ही निघालो आहे. पाचवा बड्डे त्याला आहे म्हणून आम्हाला आज बोलवले तिकडे रोह्याला. तर आज बड्डे नाही आहे, उद्या बड्डे आहे ॲक्च्युली, पण आम्ही आज चाललो आहे. संडे आहे तर आज मुलांना पण क्लासला वगैरे सुट्टी आहे म्हणून निघालो आहे आज. आणि बघूया आता उद्या बड्डे झाल्यानंतर आम्ही निघणार परवा वगैरे. तर आज आता मुलं आणि मी तर एस टीने चाललो आहे आम्ही, मुलं आणि मी चाललो आहे. तर मिस्टर येणार आहेत उद्या, इकडेच मिस्टर उद्या येणार आहे. ते बघा इकडे बाबू, शिवांश आणि सोनू, इकडे बबडी. तर एस टीने निघालो आहे. तर पुढे बघूया नंतर आपण व्हिडिओ करते नंतर, म्हणजे पुढे व्लॉग कंटिन्यू करूया. रोह्याला गेल्यानंतर एस टी आली आहे वाटते. चला आपण कोणाच्या बड्डेला चाललोय बाबू?
काकीकडे मानसच्या ना, तर आम्ही त्याला लाडाने गुंडू बोलतो, अं, गुंड गुंडू त्याला म्हणतो सर्वजण. तर तिकडे चाललोय. या वर्षी आम्ही गेलोच नाही, तर कधीपासून आम्हाला बोलवतच होती का या मुलांची सुट्टी, सोनू बबडीला पण सुट्टी आहे तर या, माझी जाऊ बोलत होती. तर बोलली उद्या बड्डेसाठी इन्व्हाइट केले आणि पाचवा बड्डे आहे, नाही तर एरवी काय बड्डेला आम्ही जात नाही. आणि फर्स्ट बड्डे त्याचा इकडेच केला होता. तर आपण तिकडे गेल्यावरच आता ब्लॉग कंटिन्यू करूया. एस टीचा टाईम झाला आहे, पाचची एस टी आहे रोहा, तर त्याच्याने आम्ही चाललो आहे. चला पुढे बघू. बघताय आम्ही एस टीत बसलोय आणि पूर्ण काळोख झालाय. अं, इकडे सोनू बबडी बाजूच्या बाजूला सोनू बबडी झोपल्या आहेत बघा, आणि पूर्ण काळोख झालाय. साडेसात वाजून गेलेत बहुतेक आम्हाला यायला, एवढा उशीर झाला. एस टीत मध्ये बसलोय आणि बाहेर बघताय पाऊस लागतोय, दाखवते. बाहेर पूर्ण पाऊस लागतोय, काळोख आहे बाहेर, पाऊस आहे. हे बघा इकडे शिवांश झोपलाय आणि आम्ही आता दहा पंधरा मिनिट दहा पंधरा मिनिटामध्ये पोहोचू, जवळच आलोय. इकडे बघतोय भरपूर जोराचा पाऊस येतोय, लागतोय, भरपूर जोरात पाऊस आहे इकडे. आणि ते खूप पाऊस आहे इकडे रोह्याला, बघू शकता पाऊस आहे इकडे भरपूर. आणि ट्रेन आले म्हणून इथे एस टी थांबले आमची बस. हो ट्रेन गाडी पाहिली, ट्रेन गाडी आली बघ, ट्रेन गाडी आली बघ, ती बघ ट्रेन गाडी दिसली, ती बघ आहे ना चालली ट्रेन चालली म्हणून आमची बस थांबली एस टी आमची. पाऊस पण भरपूर आहे. ती बघ दिसली ट्रेन गाडी आहे ना, आहे ना आपल्या समोरूनच चालली बघ. बघ या गाडी आहे ना. हा तर इथून फाटकातून ट्रेन चालली म्हणून आमची एस टी थांबली आता. या शिवांशला ट्रेन बघायला भेटली ना बाबू. ट्रेन गाडी गेली. कुठे आहे? चालले चालले ना, गेली.
गेली. आता परत येईल बघ.
हा, पाऊस बघ किती लागतोय बाबू.
हम्म.
इकडे पाऊस आहे भरपूर.
हम्म.
हो, फायनली आम्ही आलोय रोह्याला आणि आता आमचा अनुप सुद्धा घ्यायला आलाय, पण त्याला माहिती नव्हतं आम्ही सरप्राईज द्यायला आलेलो, पण आम्हालाच त्याने सरप्राईज दिले. त्याने अचानक आम्हाला बघितली.
मला माहितीच नव्हतं, मी पप्पांच्या दुकानात आलेलो आणि तुम्ही दिसलात.
तर आम्ही इथे आता उतरलोय एस टी एस टी डेपोला, इथे रोह्याच्या डेपोला उतरलो.
चल आता अबू ये. अबू
आणि अनुपला सुद्धा माहिती नव्हतं आम्ही सरप्राईज देणार होतो, कोणालाच सांगितलेलं नाही घरी, पण अनुपने आम्हाला आता बघितलेली आहे इथेच डायरेक्ट आलाय.
काकीला सांगता नाही ग बस, काय सांगूच नको.
चला घरी.
चल.
तर हे बघा इकडे जवळच आहे गाव, घर ते.
काय?
आणि आम्हाला अचानक म्हणजे असं आहे अनुप न्यायला आलाय. न्यायला म्हणजे त्याला पण सरप्राईजच आहे. आणि आम्ही त्याला पण आम्ही सरप्राईज दिली, पण त्यानेच आम्हाला सरप्राईज दिली. आणि तो बघा चाललाय, आम्ही पाच मिनिटावरती आहे घरी ते. तर आता बघूया आपण रिॲक्शन गेल्यानंतर निधीची. म्हणजे माझ्या जावेला वगैरे सांगितलेलं नाही भाऊ ना.
आमची आल्या.
आणि आमच्या अनुपची एक्साइ एक्साइटमेंट बघू शकता, म्हणजे आले भरपूर खुश झाला आहे बाबू.
नको.
येतात जा सायकल घेऊन आलाय बाबू. चला चला मग हळूहळू.
मला खाऊ घे.
फायनली आपण पोचलोय बघा. हा अनुप चालला इथून. हा इकडे वरती लोक राहतात भाऊंचे. हे बघा ते भाऊनी गाडी नाही नेली, गाडी तुमचीच ना कुठं नाही नेली.
गाडी नाही. हे थांब, मला लॉक लावून होती.
आणि आम्ही आता सरप्राईज देणार, तर आता रिॲक्शन बघूया गुंडूची आणि निधीची. हे बघ थांब. तर इथे जिन्यावरून वरती इकडे रूम आहे त्यांची.
आली काकी.
हिने सरप्राईज आहे ना. आणि निधीची रिॲक्शन बघू शकता.
तुला कोणी सांगितलं?
सरप्राईज आमची फेल झाली, माहिती पडलं. आम्ही बोलले गपचूप हलवली, त्याला गपचूप थांबलेली थांबलेली बोलली थांब गपचूप बाबूला पाठवूया. काकीतला माहिती होता बरोबर आली तिथे.
बाबू तुम्ही फसवली, मला सांगितलं नाही ना निघाले म्हणून.
तर भाऊनी फोन करून गुंडू आया गुंडू तोड बा हसता आया आया खुश झाला खुश झाला बाबू.
कुठं आलं?
गुंडूला गुंडूला सरप्राईज दिली तर गुंडू बघितलं ना आपल्याला येऊन. बोले बाबूला आधी पुढे जा पाठवूया आधी बाबूला बोले पुढे.
तू आपलं पण फोन केलं. पप्पा डोकं खातात.
ए गुंडू गुंडू
होय, ते जाऊ दे हिरो पहिला पप्पासला आप्पा थांबा, तुम्हाला आता तुम्ही फोन ठेवा.
तर आम्ही फायनली इथे पोचलोय. पण हे बघा, अनुप तर आम्हाला तिथेच भेटला. आणि हा गुंडू आमचा मानस, याच्याबद्दल आम्ही आलोय. गुंडू आमचा लाडका अनस मानस, मानस हाय कर हाय.
लाजतंय.
तर हा बघा इकडे आमचा हा जावेचा घर भाऊंचा. आणि आत्ता जस्ट पोचलोय, आता आम्ही फ्रेश होतोय, पाणी वगैरे घेतोय आणि मग नंतर
लागली.
भाऊ गुंडूला कसा सरप्राईज दिला पण आ गुंडू सरप्राईज कसा?
गुडू कोण आलाय?
आम्ही अचानक मग म्हटलं सांगणार नव्हतो आम्ही, पण काकी गपचूप आलेली तिथे थांबली.
हा.
आम्ही बोलली पटकन बाबूला आधी पाठवूया.
काय? हो हो आली.
आणि खुशी बघा, तोच बोलते लांब.
बाई पप्पाला फोन ते तिकडं.
खुशी बघा, खुशी काय आहे भावांची. भाव मिळाले तर खुशी बघा काय झाले ती.
ते लॉक कर, ते लॉक कर, लॉक कर. बापरे.
बच्चे मंडळीला बच्चे मंडळी नाश्ता करतायत.
आवाज घ्या, चला. हा घ्या, घेऊन.
येताना आम्ही समोसे आणले होते मुलांना, तरी सर्व बसून खातेत आता.
ए सोनू, काय काय खाशील? चिकन का मच्छी?
आणि हे माऊ, हे माऊ हाय का?
आणि तू काय पण
माऊ हाय का? हाय.
इकडे नाही काय पण बनवतात.
ते यांच्या बाजूला राहते, बाजूच्या रूमात. काय आहे काहीतरी काय
नाही नाही, काहीतरी बारीक बारीक भेटतील. नको त्याला काहीतरी.
बच्चे कंपनी इकडे समोसा खाते.
इथं फसायला
काय नाही. तर आम्ही आता इथं निधी जेवण चाललंय बघा, आणि चिकन आणि भाकरी बनवते. आणि हा निधीच्या इथे किचन. तर आज लेट म्हणजे काय, तिला मी आम्ही सरप्राईज दिला म्हणून ते जेवण तयार केलं असतं, रेडी केलं असतं तिने. पण आता इकडे बच्चे कंपनी जेवायला पण बसले. चालू झाली सुरुवात.
हम्म.
गुंडू, बाबू, शिवांश आणि सर्व बबडी सर्व.
तिखट वगैरे बरोबर.
आणि अनुप शेठ अजून, अनुप का नाही बसलं जेवायला? इकडे भाऊ आलेत कामावरून. आणि अरे मानस बघा काय करतोय. यो चिकन आणि भाकरी सुरुवात केली जेवायला सुरुवात बच्चे कंपनीची इकडे. आणि गरम गरम निधी वाढते भाकरी आणि आणून देते. इकडे बघा पाऊस लागतोय, इकडे रोहायला पाऊस भरपूर आहे. हा वाटत बोल, पावसाला नको बघू. हो का? हा हा पाऊस आहे रोह्याला. आम्ही आलो तेव्हापासून पाऊसच आम्हाला रस्त्याला लागलाय. तर इकडे बघू शकता. आणि इकडे ही लोक राहतात त्यांच्याशी चाल आहे ही. हे बघा, हा भाऊंचा रूम आहे. आम्ही मागच्या वेळेस पण आलेलो.
और बात करते हैं आप अनुशासन की।
इकडे जेवायला बसलो. इकडे भाऊ सर्व गोट्या.
अनुशासन आपको हर तरफ से आना चाहिए। बॉलर्स को सपोर्ट कहाँ से मिलता है?
तीन चांसेस आपने छोड़ दिए हैं, तीन चांसेस इस क्रूशियल मुकाबले में।
इकडे नको पसराय. जेवायला बसले मंडळी.
अगर पिछला मुकाबला आप हारते तो ये आपको उड़ाती हमने, और ये तो
तर जेवायला या चिकन भाकरी. बच्चे कंपनी जेवून झाले आणि आता आम्ही जेवायला बसले सर्व मोठे. तर या जेवायला या.
गुंडे बाहेर आहे गुंडू.
काय जेवतं? काय खा काय खातस?
चिकन.
चिकन भाकरी.
गुंडू
आणि इकडे भाऊ, निधी, आम्ही सर्व मोठे. आमच्यासोबत कोण अनुप पण थांबलाय जेवायला. अनुपच्या डोळ्यावर. हे बच्चे कंपनी बघा, सगळे झोपायला कुठे आतमध्ये गेले. मच्छरदानीत आतमध्ये झोलतायत सगळे. गेले शिरले. गुंडू बाबू आहे, मजा आले त्याला खेळायला आतमध्ये घरात टेंट टेंट मध्ये.
गबडी उठ पाय
गुंडू हा काय
गुंडूचा बर्थडे स्टार्ट व्हायला फिफ्टी टू मिनिट बाकी.
फिफ्टी टू मिनिट बाकी.
बाबूचा आहे.
मादा आहे, मादा आहे.
टायमर लावला, टायमर.
टायमर लावलेला आहे.
गोट्या ये ना.
काय काय गुंडू काय आहे आहे. दोघं पण सेम वाटतात बघ. मजा आले त्यांना, मजा आले.
गुंडू लगेच फूक मारायच्या
एकदम तयारीत सगळी जण.
आणि आखी लगेच लाईट लाव. फूक मारली.
किती मिनिटं आहेत गोट्या?
हा twenty eight.
हा
Ten nine
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
four three
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Gundya. Happy birthday to you.
गुंडू नको बोल.
Happy birthday to you.
हा.
Happy birthday dear Manas.
Happy birthday करा सगळ्यांनी.
Happy birthday Manas.
Happy birthday, happy birthday बाबू कर गुंडूला हॅपी बर्थडे.
गो बाई, गो बाई.
Gundu, happy birthday.
अशा रीतीने आमच्या गुंडूचा आज हॅपी बर्थडे स्टार्ट झालेला आहे.
गो बाई, ए उचल गो बाई.
बारा वाजता, बारा वाजे.
हे नाचो.
बर्थडे बॉय
पडशील पडशील.
बर्थडे बॉय पडाय बुडायचं खाली खाली. अरे बाबा. अशा रीतीने आमच्या गुंडूचा आज बर्थडे स्टार्ट झालेला आहे बारा वाजल्यापासून.
आवाज नाही का अजून याला?
हा कुठला दुसरा आता उद्या, उद्या आता आता
बारा वाजून गेले पाच मिनिटं.
चला झोपा चला.
हॅपी बर्थडे गुंडू.
सकाळी आता.